नंदुरबार महिला बाल विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ यांचे पन्नासावे वर्धापन, तेजस्विनी महामहोत्सव, महिला बचत गट उत्पादित वस्तूंचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री छत्रपती शिवाजी नाट्यगृह नंदुरबार आज निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. या ठिकाणी आलेला वेगवेगळ्या गावातील महिला मोठ्या प्रमाणात वेगवेगळे प्रॉडक्ट विक्रीचे स्टॉल लावण्यात आले होते. त्या महिलांना सन्मानित करण्यात आले. या ठिकाणी विशेष म्हणजे मशरूम कॅनोपी स्टॉल लावण्यात आला होता. तो सर्वांच्या लक्षवेधी ठरले होते. म्हणून श्रीमती कांता मिश्रा, वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी माविम, राजेंद्र दहातोंडे, वरिष्ठ कृषी विज्ञान अधिकारी, श्रीमती डॉक्टर तेजस्विनी चौधरी, श्री नंदकिशोर सूर्यवंशी, कृषी अधिकारी नंदुरबार, श्रीमती मालतीताई वळवी, सामाजिक कार्यकर्त्या, राजेंद्र वसावे, मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शक या सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर या ठिकाणी महिला जागतिक दिन बेस्ट सेलर अवॉर्ड व कर्तृत्ववान महिला पुरस्काराने श्रीमती लीलाताई राजेंद्र वसावे या मशरूम शेती रोजगार निर्मिती करणारी उद्योजकीला सन्मानित करण्यात आले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.